गणपती बाप्पा मोरया. एकदा काय झाले, अमरावतीमध्ये देवतांची सभा चालू होती. देवराज इंद्र हे आपल्या राजसिंहासनावर बसले होते. त्यावेळी तिथे गंधर्वराज क्रौंच सुद्धा उपस्थित होते. त्यांना काही कामानिमित्त कुठेतरी लवकरात लवकर जायची घाई होती, म्हणून देवराज इंद्र यांची आज्ञा घेऊन ते तिथून उठून जाऊ लागले. या घाईत असताना त्यांचा पाय चुकून महर्षी वामदेव यांना लागला. महर्षी यांना हा त्यांचा अपमान वाटला. त्यांना राग आला आणि त्यांनी लगेच गंधर्वराज क्रौंच यांना मूषक बनण्याचा शाप दिला. हा शाप ऐकून गंधर्वराज क्रौंच हे अत्यंत भयभीत झाले. त्यांनी महर्षीची क्षमा मागितली. तेव्हा त्यांनी त्याला शाप दिला की तू मूषक अवश्य बनशील, पण देवाधिदेव गजानन यांचे वाहन बनशील. त्यामुळे तुझे जीवन अत्यंत सुखी असेल. त्यांच्या कृपेमुळे तुझी सारी दुःखे दूर होतील. बिचारे गंधर्वराज क्रौंच लगेच मूषक बनून महर्षी पराशरच्या आश्रमात पडले. मूषक रूपात त्यांचा आकार अलौकिक होता. त्यांचे शरीर हे पर्वतासारखे भव्य होते. त्यांचे रोम नखेही पर्वताच्या शिखराप्रमाणे टोकदार होती. दात मोठे आणि तीक्ष्ण होते आणि त्यांचा आवाज भयानक आणि कर्कश होता. पराशरच्या आश्रमात पडताच मूषकने तिथे उपद्रव प्रारंभ केला. मातीची भांडी तोडून फोडून त्याने त्यातील सर्व अन्न खाऊन घेतले. वक्कल, वस्त्र आणि ग्रंथ कुरतडले. आश्रमाची बाग नष्ट केली. अनेक फुले, फळे, झाडे यांची नासधूस केली. मोठमोठ्या झाडांना पाडले. हे सगळे बघून महर्षी पराशर यांना खूपच दुःख झाले. ते विचार करू लागले, या मुश्काला इथून कसे पळवून लावावे? नाही लावले तर हा आणखी नासधूस करेल. जर याला मारले तर जीव हत्येचे पाप लागेल. ते देवाची प्रार्थना करू लागले, देवा, या दुष्ट मुष्कापासून आमचे रक्षण करा. महर्षींना दुःखी बघून भगवान गजानन हे आपल्या मधुरवाणीत त्यांना म्हणाले, महर्षी, तुम्ही माझे पालक पिता आहात. तुमच्यावर आलेली कोणतीच आपत्ती मी सहन करू शकत नाही. तुमचे कार्य करणे हे माझे परम कर्तव्य आहे. मी आत्ताच त्या मुष्काचा उपद्रव थांबवतो आणि त्याला मी माझे वाहन बनवितो. एवढे म्हणून त्यांनी आपला तेजस्वी प्रकाशमय पाश मुष्कावर फेकला आणि मुष्काला जमिनीतून ओढून बाहेर काढले. पाशाने जकडल्यामुळे मूषक बेशुद्ध पडला होता. शुद्धीवर येताच तो दुःखी होऊन म्हणाला, हे असे कसे घडले? मी तर एकदम ताकदवान महापुरुष आहे. मी मोठमोठी पर्वत झाडे पाडली, मग माझ्यासारख्या महापराक्रमीला कोणी बांधले? पाश हा मुष्काला भगवान गजानन समोर घेऊन आला.
तो त्यांना हात जोडून म्हणाला, जगदीश्वर, तुमचे दर्शन झाल्यामुळे माझे जीवन सफल झाले. तुम्ही देव, दानव, मनुष्य, उरग, यक्ष, किन्नर आदी सर्वांवर दया करता. त्याप्रमाणे माझ्यासारख्या अज्ञानी जीवावर सुद्धा दया करा. भगवान गजानन हे प्रसन्न होऊन म्हणाले, तुझा अपराध क्षमा करण्यायोग्य नव्हता, कारण तू ऋषीमुनींना त्रास दिला आहेस, पण तू मला शरण आला आहेस आणि शरण आलेल्याला माफ केलं जातं, म्हणून घाबरू नकोस. तुला जे हवं ते माग, एखादा वर माग. मूषकने विचार केला, मला काय कोण देणार आणि मी मागू तरी कोणासाठी? असा विचार करून तो म्हणाला, मला काही नको आहे, पण जर तुमची काही इच्छा असेल तर मला वर मागा. गजानन यांनी जरा विचार केला आणि म्हणाले, अच्छा, म्हणजे तू मला वर देऊ इच्छितो, मग असं कर, तू माझं वाहन बन. मूषक लगेच हो म्हणाला आणि लगेच पराशर नंदन हे मूषकाच्या पाठीवर बसले. पण त्याला गजानन यांचा भारच सहन होईना. त्याला वाटले, आता आपले प्राण जातात की काय. मग मूषक म्हणाला, प्रभू, दया करा माझ्यावर, मला तुमचा भार सहन होत नाहीये. एवढे हलके व्हा की तुमचा भार मला सहन होईल आणि मला सहजतेने तुमचे वहन करता येईल. भगवान गजानन यांनी विचार केला की आता मूषकाचा गर्व खंडित झाला आहे. मग त्यांनी आपला भार कमी केला. हा सर्व प्रकार पाहून महर्षी पराशर हे आश्चर्यचकित झाले आणि ते बालक गजाननला नमस्कार करून म्हणाले, प्रभू, ही खूप आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. ह्या मूषकाने मोठमोठे वृक्ष पाडले, ज्याच्या आवाजाने पर्वत सुद्धा कंपित होतात. तो एका क्षणात तुमचे वाहन बनला. असे पौरुषत्व सामान्य बालकात दिसत नाही. पराशर यांची पत्नी सुद्धा हा प्रकार बघून आश्चर्यचकित झाली. मग त्यांनी बालक गजाननला उचलून घेतले आणि दूध पाजून झोपविले. दुसऱ्या दिवशी बालक गजाननने मूषकच्या गळ्यात दोरी बांधली आणि ते त्याच्याबरोबर खेळू लागले.